भूगर्भातील पाण्याचा वेध घेणारे जिओलॉजिस्ट डॉक्टर प्रल्हाद तिवारी हे पाणीशोधक मशीनद्वारे एका शेतात पाणी शोधताना हा प्रसंग अनुभवलेला आहे. ग्राउंड वॉटर डिटेक्टर या जर्मन टेक्नॉलॉजीद्वारा विकसित मशीनद्वारे त्यांनी शो पाणी शोधले आणि यातून या शेतातील या बोरला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी लागलेले आहे. हा प्रत्यक्ष अनुभव आम्ही आपल्यासमोर शेअर करत आहोत. पाहूया कशा प्रकारे त्यांनी या शेतामध्ये भूगर्भातील पाण्याचा वेध घेतला, कशा प्रकारे शोध लावला आणि त्या ठिकाणी पाणी कसे लागले आहे हा प्रत्यक्ष अनुभव. हीच ती आहे ग्राउंड वॉटर डिटेक्टर मशीन, अर्थात पाणी शोधणारी मशीन, ज्याद्वारे या शेतामध्ये आज आपण प्रत्यक्ष अनुभव घेणार आहोत. जिओलॉजिस्ट डॉक्टर प्रल्हाद तिवारी यांनी या मशीनद्वारे, जी मशीन जर्मन टेक्नॉलॉजीद्वारा विकसित करण्यात आलेली मशीन आहे, याच्या माध्यमातून त्यांनी या शेतामध्ये प्रत्यक्ष या मशीनच्या आधारे या ठिकाणी पाण्याचा कशा प्रकारे शोध घेतलेला आहे, पाण्याचे झरे, पाण्याचे प्रवाह कुठे आहेत, या पाण्याचा फ्लो कुठं होणार आहे, हे सर्व इत्थंभूत अधिक आपण या संदर्भातली माहिती आपण प्रत्यक्ष या ठिकाणी घेणार आहोत. दिवसेंदिवस जलसाठे फार कमी होत चाललेले आहेत. भूगर्भाखालील पाण्याचा देखील स्रोत हा मंदावतो आहे आणि या अनुषंगानं प्रत्येकाला आता वेध लागलेले आहेत ते या इंधन विहिरीचे, अर्थात बोर पाडण्याचे. आणि हे बोर पाडायचे असेल तर आपली बोर फेल जाऊ नये असं प्रत्येकाला वाटतं, परंतु या ठिकाणी डॉक्टर प्रल्हाद तिवारी हे बे बोर फेल जाऊ नये म्हणून या ठिकाणी आपल्या विकसित केलेल्या या जर्मन टेक्नॉलॉजीच्या मशीनद्वारे हे अशा प्रकारे या ठिकाणी प्रत्येकाच्या शेतात जाऊन पॉईंट दाखवण्याचं काम करत असतात.
या ठिकाणी एक दगड घ्या.
पायाखाली
हम्म.
काढ.
हे आउट आहे.
आउट म्हणजेच बाहेर जाणारा प्रवाह, इन म्हणजे यांना जोडले जाणारे झरे किंवा त्यातून पाण्याचे प्रवाह आपण असं म्हणू शकतो.
हा इन आहे. इथं एखादा दगड घ्या.
हा दुसरा प्रवाह सापडलेला आहे.
हं.
हा इन अर्थात पाण्याचा प्रवाह या ठिकाणी सापडलेला आहे.
आणखीन एक दोन दगड हातात ठेवा.
समजा बरं का आपल्याला. हो, लक्षात येतं.
हं.
प्रणव.
इथे एक, इथं
हे सर्व मशीन डिटेक्ट करत आहे. मशीन जशा प्रकारे त्यांना सूचना करत आहे त्यानुसार हे प्रवाह शोधण्याचं काम या ठिकाणी डॉक्टर प्रल्हाद तिवारी हे करत आहेत, जे मागील अनेक वर्षापासून या मशीनद्वारे आपल्या परिसरामध्ये असणाऱ्या लोकांची जणू काही सेवाच करत आहेत.
या जागेवर. हो, इथं. हा, ह्या दोन्ही वेगवेगळ्या मशीन आहेत. एक जे आहे ते जर्मन टेक्नॉलॉजीची आहे आणि एक जी आहे ही बेंगलोरची आहे.
जे लोक हातामध्ये नारळ वगैरे पकडून करतात आणि ते
हा, पूर्वीच्या काळामध्ये कसं होतं, पूर्वीच्या काळामध्ये गाव वसवत असताना गावासाठी पाण्याची आवश्यकता राहत होती आणि पावसाळा खूप मोठ्या प्रमाणात होता. त्यावेळेला लेअर जे होते पाण्याचे ते खूप वरती होते आणि सहसा गावामध्ये पन्नास शंभर फुटाच्या आतमध्ये सहज पाणी उपलब्ध होत होतं. मग विहिरी खोदत असताना त्यांनी जी सुरुवात केली प्राचीन लोकांनी, तर ती झाडाच्या फांदीवरून, ज्याला वाय रॉड असं म्हणतात, आणि याच्यासाठी विशेषतः ज्याच्या मुळ्या खूप दूरवर जातात, जसं लिंबाचं झाड आहे तर लिंबाच्या झाडाच्या फांदीचा उपयोग केला. त्यानंतर नारळामध्ये पाणी असतं आणि मॅग्नेटिक पॉवरवरती नारळ काम करतं, परंतु ते सगळ्यांच्या ब्लड ग्रुपला सूट होतं किंवा कधी होत नाही, म्हणून तो एक अंदाज म्हणून वापरला जायचा त्या काळामध्ये. त्याच्यानंतर तांब्याच्या काड्यावरती पुन्हा संशोधन सुरू झालं आणि त्या एल रॉडच्या नंतर याच्यामध्ये खूप मोठी टेक्नॉलॉजी वाढली आणि आज टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून एवढे आपल्याकडे उपकरणं आहेत की जे सायंटिस्टनी, इंजिनियर्सनी निर्माण केलेले आहेत, ज्याचा उपयोग आपल्याला भूमीतलं पाणी शोधण्यासाठी करता येऊ शकतो. मग नारळावरती किंवा इतर काड्यावरती किंवा फांदीवरती आज बघण्याची वेळ नाही का, आज जमिनीच्या आतमधलं जे पाणी आहे ते खूप खोल गेलेलं आहे आणि त्याचं रेडिएशन ह्या फांदी वगैरे आज शोधू शकत नाहीत. त्यामुळं सगळ्यात बेस्ट वे आहे की तो तंत्रज्ञानाचा वापर आपण करावा आणि याच्यामध्ये ॲक्युरेसी जी आहे ते जवळपास पंच्याऐंशी ते पंच्याण्णव टक्के आहे. त्याच्यामुळं या शेतकऱ्यांचा सुद्धा याच्यामध्ये फायदा आहे. तर या पद्धतीनं आपण जर याचा मशीनचा जर उपयोग केला तर अधिक लाभदायक राहील.
निश्चितच म्हणजे आपण पूर्णतः हे मशीनच्या द्वारे आपण अं, जसं पाणी वगैरे भूगर्भातील पाणी शोधणार.
हां, मशीनच्या द्वारे तर काय असतं, जमिनीच्या मध्ये जे फ्रॅक्चर्स असतात त्या फ्रॅक्चर्सचं ज्या ठिकाणी पाणी आहे तिथं फ्रॅक्चर तयार होतात आणि जिथं फ्रॅक्चर आहे तिथं पाणी जमा होतं आणि त्याचं इलेक्ट्रोमॅग्नेटिक जे वेव्ज आहेत त्या वेव्ज ह्याची फ्रिक्वेन्सी त्या फ्रिक्वेन्सीला मॅच करते आणि ती फ्रिक्वेन्सी शोधते की या परिसरामध्ये नियरेस्ट पाण्याचा स्पॉट कुठं आहे. म्हणजे पूर्ण शेती फिरण्याचं पण या ठिकाणी कारण नाही. याच्यावरती रेंज दिलेल्या आहेत, पाचशे मीटर, हजार मीटर, दोन हजार मीटर, तुम्हाला ज्या रेंजमध्ये पाहिजे त्या रेंजचं सेटिंग करून आपण त्या पद्धतीनं पाणी पाहू शकतो. ओके.
नेमकं पॉईंट पॉईंटवर गेल्यानंतर क्रिया काय होत असते सर?
हां, पॉईंटवरती गेल्यानंतर त्याची मुवमेंट आपल्याला पाण्याच्या झऱ्याची लक्षात येते आणि त्या पद्धतीनं आपण काय करतो तर की ज्या निशाण्या करत आलोत आपण दगडाच्या किंवा वेगवेगळ्या मेथडनी, त्या आपण एकत्र करतो आणि हे सगळे झरे कुठे एकत्र येऊ लागलेत याचा सर्वे करतो.
त्याच्यामध्ये इन काही झरे असतात, काही आउट असतात. मग ते आउटची लाईन वेगळी करायची असते आणि इनची लाईन वेगळी करायची असते.
आता इथे किती इन आलेले आहेत आणि किती आउट आहेत सध्या?
हो का, इथं घ्या एक दगड. आता आपण ते फायनल केल्यानंतर कळेल.
ठीक आहे, निश्चितच आपण जाणून घेऊया. या ठिकाणी इन आणि आउट अशा प्रकारे या ठिकाणी हे तिवारी सर आहेत आणि जे
हं, इथं घ्या ते दगड घ्या इथं. हो.
जे या परिसरामध्ये एक अत्याधुनिक पद्धतीनं कशा प्रकारे शेतीमध्ये पाणी दाखवण्याचं काम करतात. शेत असेल, घर असेल किंवा कुठलाही परिसर असेल, या परिसरामध्ये हे पाणी दाखवण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे या ठिकाणी हे सध्या पाणी दाखवण्याचं काम करत आहे. आपण पूर्वीच्या काळी पाहत होतो की नारळ हातामध्ये धरून पाणी कसं पाहायचं हे ही प्रक्रिया चालत होती, परंतु आता हे वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजी एवढ्या विकसित झालेल्या आहेत. त्या टेक्नॉलॉजीचा वापर करून हे या ठिकाणी एकाच ठिकाणी थांबून पाचशे मीटरच्या रेंजमध्ये कुठे काय पाणी कुठे लागेल, कुठे बोर घ्यावा, या सर्वाचे ही विकसित टेक्नॉलॉजी वापरून या ठिकाणी आता आपण हे सर्व पाणी दाखवण्याचं काम डॉक्टर प्रल्हाद तिवारी सर करत आहेत.
हं, इथलं दगड.
खरं तर पाहिलं तर एकूणच हे सर्व परिस्थिती पाहिली तर आता आपण पाण्याच्या अगदी जवळ जात आहोत.
हं, इथं घ्या. नाही ते नाही, हो का हे.
कुठे पाडायची, कसा परिसर असावा आणि अगदी अगदी नेमकं त्याच ठिकाणी बोर पाडली पाहिजे असं ते सांगत आहे. बघूया आपण ते काय निश्चित करतात, किती या बोरसाठी किती झरे आहेत, कुठून पाण्याचा प्रवाह येतोय, कुठून इन होतोय, कुठून आउट होतोय, हे सर्व काही ते या ठिकाणी सांगणार आहेत.
हं, इथं घ्या. हं, इथं घ्या हे.
ठीक आहे का इकडचं
हं, हो. हं. हे आउटसाईडचं आहे जरा, हा आउट आहे, म्हणजे हे सगळे इन आहेत.
हे आउट आहे. हम्म.
बाकीचा एक इथून चाललाय जो आउटसाईड चाललेला आहे बरं का. आणि तो कसा ओळखायचा तर हे बघा, ही जी मशीन आहे, हा, हे जे टेक्नॉलॉजी आहे हे सरळ दाखवतं की हे आउट चाललेलं पाणी आहे. आणि ज्या वेळेला पाणी इकडं जात आहे त्यावेळेला काय असतो, इकडं वेग असतो. आणि जेव्हा वेगाच्या दृष्टिकोनातून आपण जेव्हा तिथं आपण तपासतो तर ती मशीन कशी फिरते बघा, जिथून एनर्जी स्टार्ट होते तिथून ती फिरायला लागते.
अशा पद्धतीनं ही मशीन आपल्याला गाईडलाईन्स करते की कुठं पाणी आहे, किती प्रमाणात आहे, त्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याच्या वेगवेगळ्या मेथड्स आहेत.
आता आपण जर पाहिलं तर फायनली कोणती मशीन म्हणायचं त्याला आणि त्याचा उपयोग काय आहे?
आता ही जी मशीन आहे याला वॉटर डिटेक्टरही म्हणतो आणि मेटल डिटेक्टरही म्हणतो. याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी केलेली आहे आणि याचं जे सॉफ्टवेअर आहे ते फ्रिक्वेन्सीवरती चालतं. तर हे काय करतं की ज्या ठिकाणी पाण्याची फ्रिक्वेन्सी आहे ती प्रा पाण्याची फ्रिक्वेन्सी तो शोधून त्या ठिकाणी आपल्याला गाईडलाईन्स करतो. तर या ठिकाणी थोडंसं आपण जवळ येऊन पाहावं की ज्या वेळेला आपण हे दाखवतो मीटर, तर त्यावेळेला या ठिकाणी फ्रिक्वेन्सी येते आणि ही फ्रिक्वेन्सी जी आहे ही फ्रिक्वेन्सी आपल्याला पाण्याचा स्पॉट दाखवते.
चला तर मग आपण आता लागली त्या ठिकाणी शेवटच्या स्टेजपर्यंत पोहोचणार आहोत. पाण्याचा स्पॉट निश्चित करण्यासाठी आता या फ्रिक्वेन्सी मशीनचा उपयोग करून त्या ठिकाणी पाण्याचा स्पॉट हा नेमका कुठला आहे हे डिटेक्ट करत आहेत.
आता हां आता हे आउटसाईडचं पाणी चाललेलं आहे, हे इनसाईड आहे, हे पण इनसाईड आहे. म्हणजे आपल्याला इनसाईड एक, दोन, तीन, चार आणि पाच आपल्याला इनसाइड्स मिळालेले आहेत आणि आउटसाईड जी आहे ती एक मिळालेली आहे. तर आपण मूळ पॉईंटवरती येणार आहोत.
हा जो यांनी डिटेक्ट केलेला पॉईंट आहे तो पॉईंट सर पॉईंट आम्हाला दाखवू शकता कुठे आहे नेमका तो?
हो, आता मी त्यासाठी डाउजिंग करतोय, त्या डाउजिंगच्या माध्यमातून तो मी दाखवेन.
हां,
एक खाली रॉड सुद्धा म्हणतात, हा, पण हे फॉरेनचे आहेत, बाहेरून मागवलेले आहेत अमेरिकहून.
याला एल रॉड म्हणतात. हां
तर ज्या ठिकाणी आपल्याला न्यूडल पॉईंट येतो सगळ्या झऱ्यांचा, त्या ठिकाणी हे क्रॉस होतात. म्हणजे हा न्यूडल पॉईंट आहे ज्या ठिकाणी ह्या काड्या क्रॉस झालेल्या आहेत आणि या ठिकाणी पाणी निश्चित स्वरूपामध्ये सापडतं.
पुन्हा एकदा आम्हाला ते डिटेक्ट करण्यासाठी पुन्हा एकदा ती प्रक्रिया दाखवू शकता का?
कुठल्याही टोकाने आपण जाऊ शकतो, त्याला दिशेचा वगैरे काही बंधन नाही आहे.
जसजसं त्याच्या रेंजच्या जवळ जातो तसतसं काड्या ह्या आपोआप जवळ यायला लागतात आणि ज्या ठिकाणी तो ॲक्युरेट पॉईंट येतो त्या ठिकाणी त्या कम्प्लिटली क्रॉस होतात.
आपण पाहू शकता हा डिटेक्ट केलेला किती पॉईंट आहे, यांच्या उजव्या पायाखाली असणारा हा पॉईंट आणि या डिटेक्ट केलेल्या ज्या काड्या आहेत या एल रॉड ज्या आहेत हे एल रॉड या ठिकाणी कशा प्रकारे क्रॉस झालेले आहेत. अगदी निश्चितच हा पॉईंट तुम्ही डिटेक्ट केलेला आहे आणि या ठिकाणी पाच प्रवाहाच्या माध्यमातून या ठिकाणी पाण्याचा स्रोत निश्चित झालेला आहे, शोध झालेला आहे.
शोध निश्चित झालेला आहे. हो. हं. हं. त्याला असं जोडा इकडं दगडापर्यंत.
अशा प्रकारे पॉईंट डिटेक्ट केल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी लागलेलं आहे. तर पाणी शोधण्यासाठी आजच आपण संपर्क करा डॉक्टर प्रल्हाद तिवारी यांना, जे जिओलॉजिस्ट आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ते या ठिकाणी पाणी शोधून देतात. काय सांगाल, कशा प्रकारे मीटर रीडिंग राहिलेली आहे आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानानुसार कशा प्रकारचं हे या ठिकाणी पॉईंट कसे डिटेक्ट केले गेले आहेत याबाबत काय सांगाल?
अ, तर जमिनीमध्ये जे एकंदरीत पाण्याचे स्रोत असतात, कुठे खाली असतात, कुठे वर असतात, कुठे एखाद्या बाजूला झरा आहे म्हणून आपण त्या बाजूला बोर पाडलं, त्या बाजूला एखाद्याची बोर असते तर त्या बोरचा या बोरशी काही संबंध आहे का हे पण पाहिलं पाहिजे. म्हणजे इतरांचं पाणी जाणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे काम करत असताना. दुसरं असं आहे की या ठिकाणी असलेला जो बोर आहे या बोराचं जेव्हा आपण ऑब्झर्वेशन केलं तेव्हा अडीचशे ते तीनशेच्या आतमध्ये यांना पॉईंट लागणार आहे पाण्याचा. त्याच्यानंतर पुढं जो आहे तो साधारण शंभर फुटाच्या आतमध्येच दुसरा पॉईंट आहे आणि तिसरा सुद्धा जो आहे तो साधारण शंभर फुटाच्या आसपासच आहे.
बरोबर.
म्हणजे तिन्ही झरे जे आहेत हे चारशे ते साडेचारशे याच्या आतमध्ये या ठिकाणी लागणार आहेत आणि साधारण अडीच इंच पाणी या ठिकाणी असायला पाहिजे अशी शक्यता मला वाटते. कारण शेवटी हे निसर्ग आहे आणि निसर्गाची रचना आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त अंदाजच वर्तवला जातो. तो अंदाज ज्याचा त्याचा किती टक्के पूर्ण होतो ते फार महत्त्वाचं आहे. आणि आमचा जो अंदाज आहे तो नाईंटी पर्सेंट आत्तापर्यंत परफेक्ट आलेला आहे. हां, एखाद्या वेळेला बोर रिकामी जाते, त्याचे कारणं असतात की बोरची मशीन लावत असताना झालेली चूक, ज्याच्यामुळं या ठिकाणी वरून दिसायला आपल्याला बोर सरळ दिसतो पण आतमध्ये क्रॉस जातो आणि पॉईंट चुकतो, हे एक कारण असतं. दुसरं, नरम लागली जागा, ज्या ठिकाणी वाळू आहे, रेत आहे, अतिशय लहान म्हणजे बारीक अशी माती आहे, अशा ठिकाणी चार पाच जेव्हा रॉड जातात तेव्हा तिथलं पाणी आपल्याला मिळत नाही. परंतु अशा बोरना सुद्धा नंतर पाणी आलेले खूप मोठे अनुभव आलेले आहेत. त्यामुळं बोर फेल गेलाय असं न समजता एखादं वर्ष आपण जर प्रतीक्षा केली तर त्याच बोरला परत पाणी येतं, हे पण पाहण्यात आलेलं आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं आम्ही बोरचे पॉईंट देतो.
आता या ठिकाणी किती पॉईंट निश्चित झालेले आहेत?
आता या ठिकाणी या शेतामध्ये तर एकच दिलेला आहे, पण चाकूरमध्ये बरेच एक सत्तावीस जवळपास पास आपण चाकूर तालुक्यामध्ये आतापर्यंत पॉईंट दिलेत या उन्हाळ्यामध्ये. त्यापैकी सतरा पॉईंट आपले सक्सेसफुल आहेत आणि बाकीचे जे पॉईंट आहेत ते कोणी घेतलेले अद्याप नाहीत, त्यांना गाड्या मिळालेल्या नाहीत. घेतलेली एकच बोर निलंग्याची जी आहे ती काही कारणामुळं तांत्रिक ती फेल गेलेली आहे. बाकी सगळ्या बोरला पाणी लागलंय आणि कोणत्याही बोरला दोन इंचा खाली पाणी लागलेलं नाही आहे. चाकूरमध्ये जर आपण पाहिलं तर नागनाथ पाटील हे पत्रकार आहेत, त्यांच्या घरी म्हणजे शेतामध्ये सुद्धा तीन साडेतीन इंच पाणी लागलेलं आहे. एक शेतकरी आहे, अं, कोणतं तळघाव, तळघाळ वगैरे आहेत, खेडे येतं, त्या तळघाळला आम्ही गेलो होतो. त्या शेतकऱ्याला मी ॲक्च्युली एकच पॉईंट दाखवला होता. त्या ठिकाणी जेव्हा त्याला साडेतीन इंच पाणी लागलं तेव्हा त्यांनी दुसरा पॉईंट बघायला सांगितला. दुसऱ्या पॉईंटवर अडीच इंच पाणी लागलं आणि त्या शेतामध्ये म्हणजे साधारण चार ते पाच एकर जमिनीमध्ये तीन पॉईंट घेतले, तिन्ही पॉईंटला सक्सेस रेशो आला. म्हणजे याचा अर्थ असा की हे जे वर्किंग आहे हे इतर वर्किंगपेक्षा बेटर आहे, असं माझा सल्ला या ठिकाणी राहील. धन्यवाद.
घर, शेती अथवा इतर ठिकाणी कुठे बोर घेत असाल तर निश्चितपणे अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करा. सुशील वाघमारे, Mahavarta news, Chakur, Latur.